अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तीर्थक्षेत्र पंढरीत भरणाऱ्या प्रमुख चार यात्रांपैकी एक असलेली माघी यात्रा तोंडावर आलेली असतानाच प्रदूषित झालेल्या चंद्रभागेच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. चंद्रभागेच्या पात्रात सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलेलं असून पाण्यात अनेक लहान मोठे जंतू, कीटक, आळ्या आढळून येत आहेत. या पाण्यात स्नान केल्यानंतर भाविकांच्या अंगाला खाज सुटत असून विविध त्वचेच्या विकारांचा सामना भाविकांना करावा लागतोय. त्यामुळे हा प्रश्न गंभीर बनला असून जर हे सत्य वाटत नसेल तर प्रशासकीय अधिकारी व नेते मंडळींनी या पाण्यात स्नान करून खात्री करावी आणि चंद्रभागेच्या पाण्यात तातडीने शुद्ध व निर्मळ पाणी सोडावे, अन्यथा पालकमंत्र्यांना याच दूषित पाण्याने आंघोळ घालू, असा इशारा महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिलाय. आता आमदार समाधान आवताडे या लोकभावनेचे दखल घेणार का हेच आता पाहावे लागेल.
मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. सकळे तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखिलिया, अशी ख्याती असणारी ही चंद्रभागा आज गटारगंगा झालेली आहे. वाळू चोरांनी दरवाजे काढल्यामुळं येणाऱ्या भाविकांना ह्या चंद्रभागेच्या गोठभर पाण्यामध्ये, चंद्रभागेच्या पात्रामध्ये स्नान करावे लागते. शासनाचं दुर्लक्ष आहे, प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. त्यामुळं येणाऱ्या भाविकाला ही Magh Wari मध्ये अशा गटारगंगेमध्ये स्नान करावं लागणार आहे. आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं वारंवार मागणी करतोय की चंद्रभागेच्या पात्रामध्ये चोवीस तास निर्मळ शुद्ध पाणी राहिलं पाहिजे, पण झोपलेलं प्रशासन काय जागवत नाही. मध्यंतरी सोडलेलं पाणी राहिलं असतं, पण ज्याच्याकडे बंधारा आहे त्याच्या दुर्लक्षामुळे वाळू चोरांनी खालचे बंधारे काढले आणि त्या बंधाऱ्यातून खाली पाणी गेलं. त्यामुळं आज ह्या येणाऱ्या भाविकाला हातपाय धुण्याची वेळ आली आहे आणि ह्या गोटभर पाण्यामध्ये स्नान करण्याची वेळ आलेली आहे. मी ह्या माध्यमातून इशारा देतो, पालकमंत्र्यांनी आजपर्यंत चंद्रभागेची पाहणी केलेली नाही. पालकमंत्री या चंद्रभागेकडे फिरकले पण नाहीत. पालकमंत्र्यावर कुणी शाय फेकली, कुणी बुक्का फेकला, पण आम्ही पंढरपूरकरांच्या वतीनं त्यांना एक इशारा देतो.
तुम्ही लवकरात लवकर ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये तुम्ही पाणी जर नाही सोडलं तर तुम्हाला ह्या घाण पाण्यानं चुळून चुळून आंघोळ घालण्यात येईल. कायदा सुव्यवस्था तर बिघडली, ह्याला फक्त प्रशासन जबाबदार राहील. आम्ही ह्या जी गोष्टी करतोय फक्त भाविकासाठी करतोय, म्हणून प्रशासनानं आंदोलन व्हायच्या आधी लवकरात लवकर ह्या गोष्टीची दखल घ्यावी व ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये शुद्ध निर्मळ पाणी ह्या माघवारीला सोडावे, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.